Hello guys, welcome to my another vlog. तर आजचा व्हिडिओ आहे तो आम्ही जेव्हा शिरोड्याला गेलो होतो त्याचा सेकंड डेचा व्हिडिओ. मागचे 2-3 जे व्हिडिओ मी अपलोड केले ते फर्स्ट डेचे होते, म्हणजे आम्ही जातानाचा आणि तिथे एक रिसॉर्ट आम्ही जेवणासाठी थांबलो होतो तिथला आणि जिथे राहिलो तिथला. ॲक्च्युली आम्ही जिथे राहिलो तिथला मी तुम्हाला फेअर नाही सांगितलं. ॲक्च्युली खूप महाग नाही आहे ते हॉटेल, 3 स्टार वगैरे काही नाही आहे, रेग्युलर घरगुती असल्यामुळे त्या हॉटेलचा जो रेंट आहे तो 2500 रुपये AC आहे आणि रेग्युलर ज्या रूम्स आहेत त्या I think 1500 वगैरे किंवा 1000, हट जे आहेत ते 1000-1500च्या दरम्यान असतील. तर खूप कॉस्टली नाही आहे. तर आणि सीझननुसार थोडेसे 200-300 रुपये प्लस मायनस रेट होत असतात. तर तिथला असा रेट आहे. बाकी हॉटेल आहे, घरगुती आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जावा. आणि आम्ही आज सकाळी बीचवर त्या दिवशी सकाळी गेलो होतो. मुलं छानपैकी बीचवरती खेळली. मग नंतर आम्ही गेलो होतो, म्हापसाला जायचं होतं आम्हाला. ॲक्च्युली अरंबोलला जायचं होतं, पण तिथलं मार्केट थोडंफार बंद आहे असं तिथे गेल्यानंतर आम्हाला कळालं, म्हणून सडनली प्लॅन्स काही चेंज झाले. तर हे शिरोड्यामध्ये असणारे सिल्वर शार्क हे रेस्टॉरंट आहे. आम्ही तिथं विचारलं आजूबाजूच्या लोकांना की ते जेवण दुसरीकडे आणि कुठे चांगले मिळतं, तर बऱ्याच लोकांनी आम्हाला हे याच हॉटेलचं नाव सजेस्ट केलं की सिल्वर शार्क. तर इकडे आपल्या कोल्हापुरी, सांगली कोल्हापूरचं जे जेवण असतं त्या प्रकारचं जेवण इथे मिळतं. मग फूड क्वालिटी पण चांगली होती. आणि मग आम्ही जाताना आम्हालाही थोडीफार काही खाडी असंच रस्त्यावरती काही नवीन छोट्या मोठ्या काही वेगळ्या गोष्टी. आणि ही जी आहे ही गोवा बॉर्डर आहे. इथून अलीकडचा जो भाग आहे, म्हणजे आम्ही जिथे राहिलो तो महाराष्ट्र येतो. आणि तिथे आता ते पोलीस गेटचे वगैरे होतं चेकिंग वगैरे, त्याच्या पलीकडचा भाग हा गोवा बाँड्रीचा होता. तर हे जे आहे हे मांद्रे गाव आहे तिथे असणारं. आम्ही कायम जेव्हा गोव्याला जातो बघायला, नॉर्थ गोवाला वगैरे साऊथ गोवाला, तुम्ही इकडूनच जावं लागतं. तर इथे जात असताना इथे एक हॉटेल लागतं, I think नवरत्न का नवतारा काहीतरी, मी दाखवेन तुम्हाला इथे आत्ता. तर त्या हॉटेलमध्ये पण जेवण छान मिळतं, तिथली पण फूड क्वालिटी एकदम बेस्ट आहे. मी फूड सांगते कारण आपण युजली जेव्हा बाहेर जातो तेव्हा पोटाला व्यवस्थित जेवायला अन्न मिळालं तरच बरं वाटतं, म्हणून मी तुम्हाला हॉटेलचे नावं सजेस्ट करते. तुम्ही जर कधी इथं, हे नवतारा हॉटेल आहे, हां नवतारा हॉटेल आहे, तिथे छान मिळतं जेवण. हे मांद्रे गाव आहे. आणि चहा कुठे चांगला भेटत नव्हता, तर या गावामध्ये आम्हाला हरमनचा चहा मिळाला, चांगला होता. ते इथे कोपऱ्यामध्ये आहे, हे हेअर हुड्स दिले त्याच्याबरोबर समोर होतं ते चहाचं दुकान. आणि हे असंच आम्ही थांबलो नाही हे असे चर्च वगैरे बघायला, जाताना मी असंच कॅप्चर केलेले आहे ते सगळे, कारण खूप ऊन पण होता आणि राया त्रास देत असल्यामुळे आम्ही कुठे उतरलो नाही. असंच रस्त्यातून मस्त मजा घेत गेलो सगळीकडे.
आणि जायचं होतं ॲक्च्युली अरंबोलला, कारण तिथे पण असं फेला मार्केट वगैरे आहे असं आम्ही बघितलं होतं किंवा गुगलवर सर्च करताना वगैरे बघितलं होतं. तर म्हटलं जाऊया यावेळी तिकडे काहीतरी चेंज म्हणून, कारण नेहमी मँड्रीम वगैरे बघितलं आहे आम्ही. तर तिथे गेल्यानंतर कळालं की सीझन आता ऑफ, जून महिना चालू झाल्यावर सीझन ऑफ झाल्यामुळे सगळे सेल तिथले जे काही त्यांचे स्टॉल्स वगैरे आहेत ते सगळे बंद झाले होते ॲक्च्युली. आणि फॉरेनर्स वगैरे पण काही खूप नव्हते, कारण सीझन संपत आला होता. मोस्टली जूनच्या 20 तारखेपर्यंतच इकडे सीझन असतो फिरण्यासाठी, कारण पाऊस चालू झाल्यानंतर कोणी बाहेर जास्त निघत नाही, त्यामुळे मे बी असावं तसं. तर इथे आम्ही गेलो, तिथे त्यांनी सांगितलं सगळं बंद आहे, मग आम्ही तिथून रिटर्न गेलो. तर पुढचा जो एक बीच दिसेल तुम्हाला इथे, तो बीच जो आहे तो अरंबोल आहे. इथे जे पोर्तुगीज चर्च वगैरे आहेत ते बघायला फार छान वाटतं. म्हणजे त्यांचे डिझाईन्स, त्यांचे कलर सगळं डार्क कलरमध्ये आहे मोस्टली. म्हणजे मी असे कॅप्चर केलेले आहेत बरेच. आणि चर्च तर एवढे छान छान दिसत होते ना, व्हाईट कलरचे एकदम मस्त फ्रेश. हा आहे अरंबोल बीच. तर इथून खाली जाऊ शकतो आपण, पण आम्ही काही गेलो नाही, कारण तिथं काही नव्हतं असं जास्त जाण्यासारखं आणि सकाळीच बीचवर जाऊन आलो होतो, त्यामुळे असं काही नाही वाटलं की आम्हाला इथे जाऊन जावं किंवा काही फोटो सेशन वगैरे करावं, त्यामुळे आम्ही नाही गेलो इथे. असंच मोबाईलमधून गाडीमध्ये बसून फक्त थोडासा फील घेतला, बघितला आणि निघालो. मग इथून रिटर्न जात असताना आम्ही म्हटलं आता हे इथे तर काही नाही आहे, बंद आहे सगळं. तर मग आम्ही परत गेलो म्हापसामध्ये. तर इथून अरंबोलपासून म्हापसा मे बी असेल एक अर्धा किलोमीटर वगैरे असेल. तर मग परत गेलो आम्ही रूट चेंज करून. तर जाताना अशी खूप छान छान घरं आम्हाला दिसली, मस्त होती ती. स्ट्रक्चर वगैरे त्यांचं एलिव्हेशन वगैरे खूप छान होतं, मस्त असं वाटत होतं कुठल्या तरी फॉरेन कंट्रीमधली घरं आहेत का काय, तर छान दिसत होती. आणि वातावरण सगळं पावसाचं झाल्यामुळे हिरवळ मात्र सगळीकडे होती, पालवी फुटली होती सगळ्या झाडांना. आणि मेन म्हणजे गोव्याचे रस्ते म्हणजे एवढे छान आहेत ना, I think इथे टुरिस्ट प्लेस असल्यामुळे रस्ते वगैरे छान असावेत. तर इथे बघा ना, एवढ्या डार्क रंगाची घरं इथं आहेत. टुरिस्ट असल्यामुळे इथे जास्त रस्ते वगैरे चांगले असावेत.
आणि आम्ही पोचलो मग म्हापसामध्ये. तर हे म्हापसाच्या ह्या पार्किंग झोन जो आहे तो म्हापसाच्या स्टँडच्या समोर आहे. इथे आम्ही गाडी पार्किंग केली. नंतर थोडं नारळ पाणी वगैरे प्यायलो आणि मग म्हटलं चला जरा म्हापसाचं मार्केट वगैरे फिरून येऊया. तर इथं शॉपिंग स्ट्रीट आहे अशी, म्हणजे स्ट्रीट शॉपिंग करायला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही म्हापसामध्ये येऊ शकता. तर इथे आल्यानंतर बघितलं आम्ही तर बऱ्याच काही गोष्टी होत्या, पण महाग वाटत होतं आम्हाला, त्यामुळे आम्ही खूप काही घेतलं नाही. असंच किरकोळ काहीतरी थोडंफार घेतलं घरातलं सामान वगैरे. तर इथे बाजार पण भरला होता रेग्युलर भाजीपाल्याचा वगैरे असतो तो, आणि मार्केट पण होतं, म्हणजे जे आपल्या रोजच्या वापरात लागणाऱ्या गोष्टी असतात, मुलींच्या काही वस्तू म्हणा, घरगुती लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आणि नर्सरीच्या झाडांपासून सगळं इथे अवेलेबल होतं. पण थोडंसं महाग वाटत होतं. आणि अँटिक वस्तू वगैरे पण बऱ्याचशा बघितल्या इथे, पण कॉस्ट पण तशीच होती त्यांची, त्यामुळे आम्हाला जे हवं ते आम्ही घेतलं. अशी ज्वेलरी वगैरे बरीच होती, बॅग्स होत्या, सिल्वर ज्वेलरी, ऑक्साईड ज्वेलरी, परत क्रिस्टल वगैरे बरंच होतं काही काही, पण ते खूप रेट सांगत होते. आणि ह्या अशा विळा वगैरे पण होत्या की आम्ही आधी लहानपणी असताना आमच्या घरी विळी होती, पण जसं समजायला लागलं आहे तसं तसं आम्ही आता चॉपिंग बोर्ड वगैरे यूज करायला लागलो. पण विळीने जे कटिंग सेफ असतं असं मी ऐकले. आता परवाच एक व्हिडिओ बघितला होता मी, तर चॉपिंग बोर्ड हा तितका सेफ नाही आहे, कारण त्याच्यावर ती जे काही जम्स वगैरे असतात ते पूर्णपणे क्लीन होत नाहीत असं मी ऐकलं आहे. तर विळी ही पूर्वापासून चालत आलेली आहे आणि ती खरंच चांगली आहे यूज करण्यासाठी. तुम्ही अशी काही माहिती जर घ्यायची असेल तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तर विळीच बेस्ट ऑप्शन आहे आपल्या कटिंगच्या ऑप्शनसाठी. मग असंच आम्ही शॉपिंग स्ट्रीट बघत होतो सगळीकडे.
आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही मग संध्याकाळी साधारण 5 वाजता वगैरे रिटर्न आम्ही रूमवरती पोहोचलो. आणि संध्याकाळची ऑर्डर सकाळी आम्ही देऊन गेलो होतो जेवणाची. आम्ही मोदक सांगितले होते त्यांना.
आईस्क्रीम नाही का?
तर असे मस्तपैकी टेम्पटिंग मोदक आम्ही खाल्ले मस्त.
सोडा काय करायला?
बाकीच्या जे नॉनव्हेज खात आहेत त्यांना नॉनव्हेज, व्हेजसाठी व्हेज असं आम्ही जेवण मागवलं होतं.
तो नाही आला
आणि राया इथे फ्रेंच फ्राईज एन्जॉय करत होता त्याचा मोबाईल बघत बघत, कार्टून्स. तर असा होता आजचा डे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, bye bye.